30 वर्षाहून अधिक काळ या महाविद्यालयामध्ये सेवा देणारे या महाविद्यालयातील तीन अतिशय महत्त्वाचे प्राध्यापक मोरे मॅडम, प्राध्यापक तोरणे सर आणि सन्माननीय संपतराव जाधव आज हे नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या या सदिच्छा समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असणाऱ्या सर्वांचंच पुनश्च एक वेळ मी सहर्ष असं स्वागत करतो. सर्वप्रथम विचारमंचावर उपस्थित असणारे सन्माननीय संस्थेचे पदाधिकारी यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर M. K. Patil sir यांनी करावं मी विनंती करतो. पुनश्च एक वेळ सर्व सत्कारमूर्ती, विचारमंचावर उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि सर्व स्नेही या ठिकाणी जे उपस्थित आहेत त्या सर्वांचं पुनश्च एक वेळ सहर्ष असं स्वागत आहे. प्रथम आपण सेवानिवृत्ती सत्कार या ठिकाणी करणार आहोत. मी
आजच्या सत्कारमूर्ती तोरणे सर यांनी गेली 35 वर्ष ज्या समर्पणाने या संस्थेसाठी योगदान दिलेलं आहे, ज्या समर्पक भावनेनं आमच्या विद्यार्थ्यांच्यासाठी काम केलेलं आहे, त्याचं चीज म्हणून आज संस्था त्यांना निरोप देते आहे. नियत वयोमानानुसार ते जात आहेत म्हणून हा निरोप आहे, नाहीतर या शुभेच्छा आहेत. त्यांच्या भावी आयुष्यासाठी, आरोग्यमय आनंदमयी आयुष्यासाठी त्यांना सर्वांच्यातर्फे मी खूप खूप शुभेच्छा देते.
पुढचे सत्कार मूर्ती आहेत आमचे तोरणे सर. 31 वर्षे त्यांनी सेवा केली. सर्वांना पुढील आयुष्यासाठी मी आमच्या ज्युनियर विभागाच्या वतीनं शुभेच्छा देतो.
तोरणे सर यांना त्यांच्याही विश्वात रमण्याची ईश्वर शक्ती देवो. ते खूप मोठे कवी आहेत, त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांनासुद्धा मी आमच्या शिक्षकेतर कर्मचारी, प्रशासकीय कर्मचाऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो.
खरं तर नियत वयोमानानुसार आमच्यातून एक कवी, एक लेखक, एक संशोधक, एक प्रवचनकार ते एक कीर्तनकार असे सेवानिवृत्त होत आहेत.
PVP college आहे ना, त्यावेळेचं OASIS आहे. 1993-94ला म्हणजे 30-35 वर्षापूर्वी कवठेमहांकाळ तालुक्यातल्या खेड्यातल्या मुलांसाठी कॉलेज हे ॲक्च्युली इकडं उपलब्ध नव्हतं. हे एकमेव असं कॉलेज आहे, हे आमच्यासाठी OASIS होतं. OASISचा अर्थ आपल्या सर्वांना माहिती आहे. वाळवंटामध्ये 50-50, 100-100 किलोमीटरवर नुसतं फक्त वाळवंट असतं, पण आपण तहानलेल्या ठिकाणी, मग त्या ठिकाणी प्राणी असू दे, जनावर असू दे, माणूस असू दे, कुणी असू दे, ज्या ठिकाणी एखाद्या पाण्याचा डोह असतो किंवा पाणी आपल्याला दिसतं आणि त्या पाण्याकडे सगळे आकर्षित होतात आणि त्या पाणी आपल्याला जगण्याचं साधन म्हणून आपल्याला उपयोगी येतं, असं हे PVP college. आणि या कॉलेजमध्ये ज्यावेळेला 11ला मी इथं ॲडमिशन घेतलं त्यावेळेला मी कवठेमहांकाळ तालुक्यात पहिल्यांदा प्रवेश केला माझ्या गावातनं. आणि या ठिकाणी पहिल्याच बॅचला तोरणे सर हे आम्हाला शिक्षक म्हणून त्यांची पहिलीच नियुक्ती माझ्या माहितीनुसार त्यावेळेला झालेली होती.
आणि या ठिकाणी त्यांचं जे मार्गदर्शन होतं ते आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असं होतं. त्यावेळच्या बॅचेसमध्ये Torane sir, Landge sir, Kamble sir आणि अशोकन सर या व्यक्तींना, या गुरूंना आम्ही कधीच विसरू शकत नाही. त्यांच्याकडे जे आम्हाला ज्ञान मिळालं ते ज्ञान आम्हाला माझ्या आयुष्यासाठी निश्चितपणानं असं पुरेसं आहे की सर, आपलं साहित्य आपण लिहिताय, या साहित्याच्या माध्यमातून समाजाची जागृती निश्चितपणानं होईल, समाजासाठी एक चांगल्या पद्धतीचं एक मार्गदर्शन त्या निमित्तानं आपल्याला निश्चितपणानं मिळेल. आपण निश्चितपणानं चांगलं साहित्य माध्यमातून पुढं आपण लिहावं आणि सेवानिवृत्तीनंतर खऱ्या अर्थानं आपण आपलं जीवन जगत असताना निश्चितपणानं तुम्ही जीवन चांगलं जगणारच आहे, पण हे जीवन जगत असताना राहिलेली जी 10, 20, 30, 40 वर्षे जे आपल्याला आयुष्य मिळणार आहे त्यामध्ये निश्चितपणानं आपल्या हातनं एक चांगली समाजसेवा व्हावी, या समाजासाठी आपले काहीतरी देणं लागतो हे गृहीत धरून आपण समाजामधल्या काही घटकांना, वंचित घटकांना ज्यांना काही यातलं मार्गदर्शन मिळत नाही त्यावेळेलासुद्धा सायन्सला यायचं आहे पण करायचं आहे काय हे माहीत नव्हतं सर आम्हाला. सायन्स करायचं आहे पण पुढं काय करायचं आहे याचं मार्गदर्शन निश्चितपणानं त्यावेळेला होत नव्हतं. हे मार्गदर्शन खेड्यातल्या मुलांसाठी आपण निश्चितपणानं भविष्यामध्ये आपण द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो.
या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय तात्या, सचिव सुदर्शन शिंदे सर, या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर M.K. Patil sir, सर्व सहकारी प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांचं मी Shripatrao Chougule arts and science college Malwadi Kotoli यांच्या वतीनं आपल्या या महाविद्यालयाला नॅकची B++ grade मिळालेली आहे, त्याबद्दल मनपूर्वक मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा देतो.
आणि मला विशेष आनंद झाला त्याच्यामुळे. का झाला तर मी या तिघांचाही विद्यार्थी आहे, कारण त्यांच्यामुळे आज माझं जे काही आयुष्य आहे, माझ्या आयुष्यामध्ये जे काही सुखशांती समाधान आहे ते या तिघांच्यामुळं आहे. आणि त्याच्यात पुढे जाऊन विशेषतः तोरणे सरांच्यामुळे जास्त आहे, कारण त्यांचा आणि माझा सहवास कॉलेजमध्ये आणि कॉलेजनंतरही अखंड राहिलेला आहे, तो आजवर तसाच आहे. आणि तोरणे सरांच्याबद्दल बोलायचं झालं, आत्ता भुजबळ सरांनी बोलताना एक उल्लेख केला की त्यांना डॉक्टर व्हायचं होतं आणि थोडे मार्क्स कमी पडल्यामुळं ते शिक्षक झाले. माझी उलटी अवस्था आहे, मला शिक्षक व्हायचं होतं आणि मी डॉक्टर झालो. तोरणे सर आम्हाला शिकवायला होते, मला 40पैकी 40 केमिस्ट्रीला मार्क्स सरांनी दिले होते. माझा पेपरचा आन्सर शीटचा फोटो काढून त्यांनी काचफलकामध्ये लावलेला होता. पण मला शिक्षक व्हायचं होतं, पण मला शिक्षक फार लेट होता आला आयुष्यामध्ये. आज मी नूतन कॉलेजमध्ये लेक्चर म्हणून शिकवत असतो, तेही माझं स्वप्न एका अर्थानं पूर्ण झालेलं आहे. आणि या सर्वांमध्ये योगदान तोरणे सरांचं आहे. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावरती त्यांनी मला मार्गदर्शन केलं आहे आणि सरांच्या बाबतीत तेच झालेलं आहे. सरांना MBBSला ॲडमिशन मिळालेलं असून सरांनी प्राध्यापक होण्याचा मार्ग स्वीकारला, पण ते बरं झालं की त्यांच्यामुळे आमच्यासारखे डॉक्टर आणि <laughs> शिक्षक किंवा वकील, प्राध्यापक जे काही सगळे घडले ते घडले नसते सर जर डॉक्टर झाले असते कदाचित त्यांचं आयुष्य अजून समृद्ध असतं.
आमचे गावचे सुपुत्र मान्य सुनील तोरणे सरांच्या निवृत्ती समारंभ कार्यक्रम आम्ही इथं उपस्थित आहे. आमचं लहानपण बालपण हे सर्व माहुली गावामध्ये गेलेलं आहे. त्यांचं जे आयुष्य आहे ते आम्ही जवळून बघितलेलं आहे. खडतर जीवन प्रवास कसा असतो किंवा एखाद्या खडतर जीवनातून सुद्धा आपल्याला चांगलं मोठा होता येतं, हे तसं बघितलं तर आता जर आपण त्यांच्याकडे बघितल्यानंतर हे आदर्श एक मूर्तिमंत उदाहरण म्हणता येईल. अशा पद्धतीचं त्यांनी आपलं स्वतःचं जीवन सर्व अडचणीवर आणि सर्व परिस्थितीवर मात करून त्यांनी मिळवलेलं आहे. त्यामुळे त्यांचं जे आता जे त्यांनी इथं येऊन जे त्यांनी जे आम्हाला कौतुकास्पद जे काम म्हणजे माहुली गावचं एक नाव लौकिक हा त्यांच्या कार्यातून इथल्या सगळ्यांच्या उपस्थिती आणि सगळ्यांच्या बोलण्यातून आम्हाला जाणवलं, त्याचासुद्धा आम्हाला मोठा अभिमान आहे.
संस्थेचे हितचिंतकाबरोबरच संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व संचालक, माझ्याबरोबरच सेवानिवृत्त होणारे माझे आदरणीय डॉक्टर सुवर्णा मॅडम, संपतराव जाधव, त्याचबरोबर आनंद विचारपीठावरील इतर उपस्थित सर्व, त्याचबरोबर माझ्या महाविद्यालयातील माझे सहकारी बंधू भगिनी, माझ्यावरती प्रेम करणारे माझ्या आजोळापासून निंबोडीपासून कवठे महांकाळपर्यंतचे सर्व मित्रपरिवार, माझ्याबरोबर 5वी ते MScपर्यंत B.Ed.पर्यंत माझ्या शिक्षणाला नवीन दिशा देणारे माझे सहकारी, माझे मित्र, त्यावेळचे क्लासमेट, त्याचबरोबर या कवठेमहांकाळ तालुक्यातील माझे विद्यार्थी पालक, त्याचबरोबर माझ्यावरती प्रेम करणारे माझ्या रक्ताचे नातेवाईक, त्याचबरोबर नात्यातून नाती गुंतत गेल्यानंतर जो जगण्याला रंग येतो तो रंग निर्माण करण्यासाठीचा प्रयत्न करणारे सर्व माझे नातेवाईक, माझ्या विद्यार्थी मित्रांचे सर्व पालक, पुन्हा एकदा हे सर्व आज आमच्या सेवानिवृत्ती सत्काराच्या निमित्त उपस्थित राहिलेत. त्यामुळं त्यांचे प्रथमच मी आभारी मानतो. खरं तर आपण जन्माला येतो कुठं आणि आपला श्वास निघून जातो कुठं हे आपल्याला कधीच माहीत नसतानासुद्धा या मधल्या प्रवासामध्ये आपल्याला जे जे कोण आपला श्वास अस्वस्थ असताना स्वस्थ करण्यासाठी प्रयत्न करत असतात त्यापैकीच आपण सर्वजण आहात. आणि त्याचबरोबर मी इथं येत असताना मी फक्त माझ्या डिग्र्या दोन 11वीचं आणि 12वीचं पुस्तक, त्याबरोबर माझं काही गुरुजनांनी आईवडिलांनी दिलेले आशीर्वाद आणि शिक्षण घेऊन आलो. याला शिस्तीमध्ये स्वस्थ करत असताना जीवन चालत असताना अडखळ्याच्या शर्यतीमध्ये रक्ताळलेल्या पावलाने चालत असताना माझ्यासमोर माझ्या जीवनाचं विश्व साकार करण्यासाठी ज्यांनी हिरवळ निर्माण केली ते माझे आईवडील असतील, नातेवाईक असतील, माझ्यावरती प्रेम करणार असतील. त्याचबरोबर महत्त्वाची भूमिका माझ्या संस्थेनं, संस्थेच्या अध्यक्षांनी, बाळासाहेब तात्यांनी, आनंदराव दादांनी, सर्व संचालकांनी आणि इथल्या सर्व स्टाफने आणि माझ्या विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्यामुळे मी त्यांच्या नेहमीच अखेरच्या श्वासापर्यंत ऋणात राहील याची मला तसूभर शंका वाटत नाही. खरं तर माझी अडाणी माई जेव्हा मला शिक्षणाची दिशा द्यायची, का तर आपल्या जगण्याची दशा झालेली होती आणि ज्या झोपडीमध्ये माझे तिन्ही ऋतू मला कळायचे त्याचे साक्षीदार माझ्या आजोळचे मगदूम साहेब आहेत. त्यामुळं मला ते वेगळं सांगायची काही गरज भासत नाही. ह्या तीन ऋतूमध्ये तीन ऋतू मला माझ्या झोपडीमध्ये कळत असताना, माझी भूक अस्वस्थ होत असताना, मी कूस बदलून ज्या वेळेला जागा राहायचो त्यावेळेला माझी आई माझ्या हातात पुस्तक देऊन मला म्हणायची, शिक पोरा शिक, काम कसलं बी कर, पण मागाय लागू नये भीक. पुस्तकासाठी पोरा माझं फुटकं मनी विक, खायला कमी असू दे पर चार पुस्तकं ज्यादा शिक, चार पुस्तकं ज्यादा शिक. आणि ती चार पुस्तकं ज्यादा शिकून आल्यानंतर मला खरं तर ह्या संस्थेनं खूप न्याय दिला जगण्यासाठीचा. त्यामुळे पुन्हा एकदा माझ्या संस्थेचं मी आभार मानतो. आणि मी माझं फुटकं प्राक्तन फाटक्या माझं फाटकं प्राक्तन फुटक्या पाटेवरती रात्री अपरात्री घासत असताना माझ्या फुटक्या पाटेवरती मी बारीक होत जाणाऱ्या पेन्सिलला विचारायचो, बे तुझ्याबरोबर मला बारीक करणार नाहीस ना? तेव्हा मला पेन्सिल बोलायची रात्री अपरात्री, अरे लेकरा, तू जसं मला बारीक करत जाशील तस तसा तू मोठा होत जाशील. आणि अशातच माझ्या 18 विश्व दारिद्र्य माझ्या झोपडीत पाणी भरत असताना माझी मुंबईची ऐश्वर संपन्न मावशी माझ्या घरात आली सुखानं 2 दिवस राहण्यासाठी. आणि सुखानं परतताना आईला म्हणाली स्टँडवरती, निंबोडीच्या स्टँडवरती, अगं वजा, आईचं नाव पण वजा होतं, सुखाची पण वजा वाटत होती, अगं वजा, माझ्या गळ्यात बोरमाळ कशी चकाकते बघ. तेव्हा आई म्हणाली, तुझ्या बोरमाळीला माझा एकच मणी भारी आहे. मावशी म्हणाली, कुठं आहे? मी झोपडीत पुस्तक वाचत बसलेलो, आईला माहीत होतं झोपडीकडं माझं आईचं बोट वळालं, तो बघ माझा मणी. अशी आई म्हणाली. मी पुस्तक तसंच बाहेर घेऊन आलो, हातात पुस्तक फडफडत होतं आणि मी झोपडीकडं वळून झोपडीला म्हणालो, मी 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 व्यथांची वेधशाळा, मी व्यथांची वेधशाळा, मी नभीचा नभकाळा, अगं झोपडीबाई ऐक माझे, मी उद्याचा पावसाळा, मी उद्याचा पावसाळा. हाच हा पावसाळा मला या संस्थेनं दाखवून दिलेला आहे माझ्या सुखाचा. त्यामुळे मला आपल्या सर्वांच्या बरोबर हे माझं दुःखाची कविता आई झोपडी आणि मी ही शेअर करत असताना महाराष्ट्रामध्ये खूप वेगळ्या उंचीवरती नेऊन ठेवलेले आहे साहित्यिकांनी. खरं तर हे दुःख माझं एकट्याचं नाही, बऱ्याच जणांचं दुःख आहे. परंतु घडण्यासाठी जशी अडाणी आई गरज असते तशी आपल्याला परत भविष्यकाळ घडण्यासाठी आपली पत्नीसुद्धा गरज असते. ती मला एक अडाणी आई मिळाली आणि एक सुशिक्षित प्रतिभावंत मला पत्नी मिळाली. त्यामुळे माझं जीवन खरं तर सुखकर झाल्याचं मला, त्यामुळं मी धन्य होतो. याचबरोबर माझ्या नातेवाईकांनी सुद्धा मला खूप सहकार्य केलं, मित्रांनी सहकार्य केलं, संस्थेचं सहकार्य तर नेहमीच असतं. सुदर्शनला म्हणायचो नेहमीच की अशी माणसं अशी म्हणतात, तशी माणसं तशी म्हणतात, डिपार्टमेंटला असं होतं, डिपार्टमेंटला तसं होतं. सुदर्शन मला म्हणायचं, नाव सुदर्शन घेतो, घेण्याचं धाडस करतो का तर आमच्या संस्थेचे सचिव असताना सुद्धा मी त्यांना खूप जवळचा वाटतो, त्यामुळं नाव घेतो. सर त्याच्याकडे लक्ष देऊ नका म्हणले. तात्यासुद्धा म्हणायचे, सर असल्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका. दादासुद्धा म्हणायचे. दादानी सर चिमणीची गोष्ट सांगितली होती, मी सांगणार आहेत 2 मिनिटांमध्ये. तर सुदर्शन म्हणायचे, सर जाताना असं काहीतरी करा, असं काहीतरी करा की तुमची रेघ आखीव रेखीव रेघ तुमच्या पावलावर पावलं ठेवून ती वाट चालली पाहिजेत. त्यासाठीचा प्रयत्न करत असताना दादानी चिमणीची गोष्ट सांगितली तुम्हाला. सर एक जंगल असतं आणि जंगलामध्ये सगळ्या प्रकारचे प्राणी असतात आणि झाडाला झाड घासून वादळामध्ये आग लागते आणि आग लागल्यानंतर ते जंगल पेटत असतं आणि त्या पेटलेल्या जंगलावर सरभर होऊन सगळे प्राणी पक्षी वगैरे जात असतात जंगल सोडून. आणि एखादी चिमणी येते आणि चिमणी आपल्या चोचीमध्ये तिथल्या जंगलातल्या तलावातलं पाणी थेंब थेंब घेते आणि जंगलात तिथं फवारायचा प्रयत्न करत असते. जाणारे सैरावर पळणारे पक्षी प्राणी वगैरे तिला विचारत असतात, बये बये तुझ्यामुळे काय जंगल विझणार आहे का? विझणार नाहीच ना. पण धाडसानं ती चिमणी म्हणते की माझ्या थेंब थेंब पाण्यानं जंगल जरी विझणार नसलं तरी माझ्या वंशाला कलंक लागू नये की हा पेटवणाऱ्यातली चिमणी आहे, आग पेटवणाऱ्या चिमणी, आग विझवणाऱ्याच्या लिस्टमध्ये माझं नाव जावं, माझ्या वंशाचं नाव जावं, म्हणून मी प्रयत्न करते. दादा सगळ्यांना विनंती अशी आहे की त्यांना पण मी सांगू इच्छितो की त्या आमच्या ज्युनियरमध्ये खूप अस्वस्थता होती, विद्यार्थ्यांच्यामध्ये होते, शिक्षकांच्यामध्ये होते आणि मला सतत सुदर्शन सांगायचं सर काहीतरी करा. आणि मी माझं ज्ञानाचं चिमूटभर काय सत्वयुक्त गुणत्व असेल ते वापरून मी माझा प्रयत्न करत असताना ज्यावेळेला 2 वर्ष माझ्याकडे परीक्षा आली आणि त्यावेळेला 2 वर्ष सलग मी माझा कॉलेजचा, माझ्या महाविद्यालयाचा नाव लौकिकामध्ये तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या सहकार्यानं आणि दादांच्या शुभ आशीर्वादानं मी प्रयत्न केला आणि आज मी तिला याच वर्षी महाविद्यालयाचा सायन्समध्ये तालुक्यामध्ये प्रथम येतो. 100% निकाल लागतो सायन्सचा, 99% कॉमर्सचा लागतो आणि 90% कधी लागलेला आर्ट्सचा निकाल आज यावर्षी 90% लागतो. हे केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादाने मी काम करू शकलो. माझ्यावरती तुम्ही जो विश्वास दाखवला आणि या विश्वासाची एक बाजू म्हणून मी हे विनम्रतेनं मी स्वीकारतो.
त्याचबरोबर मला इथं घेत असताना दादा म्हणायचे की सर तुम्ही नमस्कार करायचं नाही मला येत असताना, तुम्ही कामासाठी आलाय, काम करा, काम असं करा की काम करत असताना तुम्हाला घमेंड त्या कामाची येऊ नये, ज्ञानाची येऊ नये, तशी कधीच मी येऊ दिलेली नाही. विनम्रतेने सत्वयुक्त गुणत्वानं मी माझ्या आईवडिलांचे संस्कार विसरलो नाही, तुम्ही दिलेले संस्कारही तात्या विसरलो नाही. तुम्ही गप्प बसला, आम्ही तुमच्यासमोर जात असताना तर तुमची नजर आम्हाला शिकवत जात असते, ती शिकवणसुद्धा मी माझ्या भविष्यातल्या वाटत चालत असताना मला खरंच उपयोग पडणार आहे. आपल्या सर्वांचं प्रेम आशीर्वाद हे माझ्यासोबत असणार आहेत. माझ्या या शुभेच्छा कार्यक्रमासाठी, सेवानिवृत्ती सत्काराच्या कार्यक्रमासाठी खूप लांबून माझे मित्र आलेले आहेत, पाहुणे आलेले आहेत. त्यापैकीच माझ्या अगदी ऋणानुबंध, कौटुंबिक ऋणानुबंध असलेले देशमुख कुटुंब असतील किंवा कुंभार कुटुंब असेल तर, आणि माझे बीटी कॉलेजचे मित्र असतील, सगळे जे आलेले आहेत. त्याचबरोबर माझा एक कुंभार कुटुंबातील माझ्या सासरवाडीतील कोळेकर सगळं हे आलेले आहेत. माझ्या सासरवाडीचे माझा बालमित्र की ज्या आम्ही दोघं ज्या बेंचवर बसायचो दोघं एकत्रित समोर, त्यापैकी डॉक्टर गुंजाडे सर हे पण आले आहेत, कुंभार साहेब विभागीय कृषी अधिकारी आहेत, असे सर्वजण अधिकारी पदाधिकारी सर्वजण आलेले आहेत. आणि त्याचबरोबर अबुधाबीवरून माझे एक मित्र आलेले आहेत चंद्रकांत कुंभार सर सहकुटुंबासहित, यांचे सर्वांचे पुन्हा एकदा, आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. खरं तर मला इथं खूप बोलायचं होतं, बोलणारे अजून दोघं आहेत, त्यामुळं मी आता खरं तर अभिमानाने सांगू इच्छितो, आज मला 31 वर्ष नोकरीची होत आहेत, तर त्या खरं तर 3100 म्हणजे 3100 मुलांना मी इथं आलो तरीसुद्धा काही कालावधीमध्ये मी कॅरी बॅग विकत होतो. मला पगार ज्या वेळेला लेट व्हायचा, अप्रुव्हल झाल्याशिवाय मिळत नव्हता, त्या कालावधीमध्ये माहुलीहून आणायचो कॅरी बॅग आणि त्या विकायचो. त्यावेळेपासून मी आज अखेरपर्यंत 3100 इतक्या मुलांना मी इथं ह्या महाविद्यालयामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं मदत केलेली आहे आणि 31 वर्षे मला होते. त्यानिमित्तानं मला अभिमानानं सांगावं वाटतं, हेच आखीव रेखीव रेख किंवा हेच देणं शिक्षणाच्यामध्ये ज्यावेळी बाबासाहेबांनी सांगितलं की तुमच्याकडे जर थोडं मिळालं तर तेही दान शिक्षणासाठी करत चाला. आई म्हणायची तुला मुठभर अन्न नव्हतं त्यावेळेला तुला ज्यावेळेला जास्त मिळेल त्यावेळेला तू एखाद्याला जेवण घालत जा, एखाद्याला अन्नदान करत जा किंवा एखाद्याला मदत करत जा, पैसे तुला 4 पैसे मिळाले मदत करत जा. अशा पद्धतीने मी मदत करत गेलो. म्हटलं जातं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, हिरव्या पिळ्या माळाकडून हिरवी पिळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, उसळलेल्या दळ्याकडून पिसळलेले आयाळ घ्यावी आणि संत वाहणाऱ्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. तुकोबाची माळ तुम्ही ज्ञानाचे संस्काराचे सगळी जी माळ दिलेली आहे तुकोबाच्या अनुषंगानं आपल्या सर्वांनी ही जी माळ मला ज्ञानाची शुभेच्छाची दिलेली आहे, मी अखंडपणे निरंतरपणे आरोग्यपूर्ण मी ती तशीच जपत राहीन आणि आपल्या सर्वांच्या प्रेमा खातर की आपल्या सर्वांच्या शुभेच्छा खातर मी आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो, आभार मानतो. मला संयोजकांनी दोन शब्द बोलायची संधी दिली त्यामुळे संयोजकाचे आभार मानतो आणि आनंद विचारपीठावर सर्वांचे आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो. मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
प्राध्यापक सुनील तोरणे सर, उपप्राचार्य ज्युनियर विभाग, हेही 1900 मला वाटते 93-94ला या महाविद्यालयामध्ये ज्युनियर विभागाकडे आले. तोरणे सर हे एक असं विशेष त्यांच्याकडे आहे की आमच्या महाविद्यालयाच्या सेवेमध्ये मला वाटतं नवरा बायको दोघं एकाच ठिकाणी सेवेला असणार आहे. तोरणे सर एकमेव आहे. गेली 2 वर्ष आम्ही खूप मोठ्या एका नॅकला समोर जाणाऱ्या या कमिटीमध्ये काम करत होतो. प्रामुख्यानं सायन्स विभागाचा निकाल दोन्ही लास्ट 2 वर्षामध्ये 100% आहे. कॉमर्स 90%पर्यंत आहे, आर्ट्सचा तो 90च्या आसपास 89 वगैरे असा आहे. तर त्याचं श्रेय निश्चितपणे ती स्वतः आणि त्यांची टीम यांनी केलेल्या कार्याबद्दल जातं.